नमस्कार. मनस्पर्शी साहित्य कला क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमात मी ऋचा रामचंद्र पत्की आपणा सर्वांचे स्वागत करते. आजचा रंग आहे लाल. लाल रंगाचे शोभे कुंकू अंबिकेच्या भाळावरी. लाल रंगाचे शोभे कुंकू अंबिकेच्या भाळावरी. प्रेम रंगाची करीत उधळण विराजे भक्त हृदयावरी. प्रेम रंगाची करीत उधळण विराजे भक्त हृदयावरी. रंगलाल मातेचा हा प्रतीक धैर्य शौर्याचे. रंगलाल मातेचा हा प्रतीक धैर्य शौर्याचे. ऊर्जा देते देवी आई घडे दर्शन सामर्थ्याचे. ऊर्जा देते देवी आई घडे दर्शन सामर्थ्याचे. आपल्याला माझा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.